नमस्कार मित्रांनो, आज आपण मकर लग्नासाठी सद्यस्थितीत असलेले गोचर ग्रह बघणार आहोत. मकर लग्नाचे विशेष ग्रह, कारक, मारक, बाधक ग्रह, सध्याचे वक्री ग्रह असलेला शनि, गुरु, मंगळ, राहू, केतू, बुध आणि रवी यांचेही परिणाम बघणार आहोत. त्यांचे परस्परांशी होणारे संबंध, त्याचप्रमाणे या संबंधामुळे राजकीय, सामाजिक, धार्मिक आणि महिला वर्ग, विद्यार्थी, नोकरदार, व्यावसायिक आणि सिनियर सिटीजन्स यांच्यासाठी काय काय फलित मिळणार आहेत ते जाणून घेऊया. मकर लग्नाचा विशेष ग्रह जो आहे तो शनि, लग्नेश आणि द्वितीयेश, जीवनाचा कणा आहे, परिश्रम आणि कुटुंबाचा कारक आहे. शुक्र पाचव्या आणि दहाव्या केंद्र कोणांचा स्वामी होऊन योगकारक आहे. बुध, गुरु, चंद्र यांचे संबंध तपासूयात. मारक ग्रह चंद्र सप्तमेश, रवी अष्टमेश, बाधक ग्रह मंगळ चतुर्थ आणि लाभभावाचा स्वामी, शुक्र द्विस्वभावत्वामुळे, शनी मीन राशीत वक्री तिसऱ्या भावामध्ये, त्यामुळे परिश्रम जास्त पण फळ मात्र उशिरा. बहीण भाऊ शेजाऱ्यांशी गैरसमज, राजकीय सामाजिक व्यक्तींना टीका सहन करावी लागेल. गुरु मिथुन राशीमध्ये वक्री सहाव्या भावामध्ये, सहावा भाव शत्रू, कर्ज यांच्याशी संबंधित, त्यामुळे न्यायालयीन प्रकरण वाढण्याची शक्यता, धार्मिक नेत्यांना विरोध, विद्यार्थ्यांसाठी पुनराभ्यास फायदेशीर. मंगळ कन्या राशीत नवम भावामध्ये, धार्मिक वाद, प्रवासात अडथळे, राजकीय भाषणात उग्रता. रवी सिंह राशीमध्ये अष्टमस्थानी, रवी आठवा म्हणजे गुप्त शत्रू, राजकीय कट, आरोग्याला त्रास, सरकारी कामात विलंब, दंड किंवा चौकशीची शक्यता. नेते, अधिकारी, उच्चपदस्थांसाठी प्रतिष्ठा टिकवण्याची कसोटी. राहू कुंभ राशीमध्ये दुसऱ्या भावात, वाणी व कुटुंबात, त्यामुळे तणाव निर्माण होण्याची शक्यता, आर्थिक निर्णय चुकीचे ठरण्याची शक्यता. केतूही सिंह राशीमध्ये अष्टम भावात, त्यामुळे गुप्त संकटे आणि अचानक घडामोडी घडतील. संशोधन व अध्यात्मासाठी मात्र हा काळ चांगला राहील. बुध कर्क राशीमध्ये सप्तम भावात, पती पत्नीमध्ये मतभेद होण्याची शक्यता, व्यावसायिक करारात गोंधळ, शनि तिसरा, गुरु सहावा, न्यायालयीन प्रश्न, विरोधकांचा त्रास. शनि मंगळ नववा, धर्म आणि राजकारणामध्ये संघर्ष. रवी अधिक रवी आणि त्याबरोबर केतू अष्टमभावात, उच्चपदस्थांना संकट, अचानक घटना घडण्याची शक्यता. मंगळ नवम भावात, राहू द्वितीय भावात, वाणीमुळे वाद, सामाजिक प्रतिष्ठा धोक्यात येण्याची शक्यता. बुध सातव्या भावात, केतू आठव्या भावात, नातेसंबंध आणि व्यावसायिक तणाव होण्याची शक्यता. या लग्नाच्या राजकीय व्यक्तींसाठी विरोधकांचा दबाव, चौकशी व अपकीर्तीची भीती, भाषणामध्ये काळजी घेणे आवश्यक राहील. सामाजिक व धार्मिक व्यक्तींसाठी विचारांवर टीका, पण संयमाने लोकमान्यता मिळण्याची शक्यता. महिलांसाठी, अविवाहित महिलांसाठी विवाहात अडथळे, विवाहित महिलांसाठी पतीपत्नींमध्ये तणाव, पण संवादातून सावरण्याची संधी मिळेल. विद्यार्थी वर्गांसाठी एकाग्रता कमी, पण पुनराभ्यास लाभदायी ठरण्याची शक्यता. परदेशी शिक्षणात मात्र विलंब घडेल. नोकरदारांना, सरकारी कर्मचाऱ्यांना चौकशी किंवा बदलीची शक्यता. खाजगी नोकरदारांना टार्गेटचे प्रेशर राहील. इंडिव्हिज्युअल व्यावसायिकांसाठी करारात गोंधळ होण्याची शक्यता, अचानक आर्थिक संकट येण्याची शक्यता, जुने व्यवहार मात्र पूर्ण होण्याची संधी आहे. सिनियर सिटीजन्ससाठी आरोग्याबाबत सावधगिरी, धार्मिक प्रवृत्ती व ध्यानातूनच शांती मिळेल. या लग्नाच्या शनी महादशा असलेल्या जातकांसाठी शनीचे हे ऑडिट ह्या महादशेमध्ये वक्री शनी जुने प्रश्न समोर परत आणेल. परिश्रमाने पण उशिरा फळ आणि टिकाऊ यश देखील मिळण्याची शक्यता. कुटुंब आणि व्यावसायिक जबाबदाऱ्या पुन्हा वाढतात. संयम, धैर्य, शिस्त हेच यशाचे गुपित राहील. मकर लग्नासाठी हा काळ संघर्षमय असला तरी दीर्घकालीन स्थैर्याची पायाभरणी करतो. राजकीय, सामाजिक व्यक्तींनी शब्द व कृतीमध्ये जर संयम ठेवला तर चांगले दिवस येण्याची शक्यता. विद्यार्थ्यांनी पुनर्अभ्यास करावा. व्यावसायिकांनी आपल्या वाणीवरती लक्ष ठेवावे आणि होणारे करार मदार जपावेत, लक्ष देऊन करावेत. महिलांना नातेसंबंधात संयम ठेवणे आवश्यक, तर ज्येष्ठांनी आपल्या स्वतःच्या आरोग्यास जपावे. शनी महादशेत वक्री शनी हळूहळू पण टिकाऊ यश देईल.